अरे याच्यापेक्षा मोठा काय पुरावा असू शकतो? हे मी बोलतोय का? हे कोण मी बोललोय?
पंकजा मुंडे.
आणि अगदी व्यवस्थित ते फिट बसणारं गाणं लावलंय, काम करत वाला काम करत राहू. आतापर्यंत एवढे खून पाडलेत, पुढे खून पाडत राहू. फिट. हे गाणं आम्ही नाही लावलं ना, त्यांनीच लावलेलं गाणं आहे. ते स्वतः म्हणतात माझा आणि यांचा एकदम जवळचा संबंध आहे, माझा आणि यांचा एकदम जवळचा संबंध आहे असं कोण कोण म्हणतंय?
त्यांचा.
आजही म्हणतो, आत्ताही तुमच्या समोर सांगतो, जर ते मंत्रिमंडळात असतील तर चर म्हणजे चौकशीला काय अर्थच नाही. आणि त्यातल्या ते एस आय टी असेल तर चौकशीच नका करू. त्याच्यापेक्षा सांगा की आमचे महाजन नावाचे जे पी आय आहेत तिथले केसचे, म्हणजे त्या मग जिथे झालं हे सगळे त्या तिथले. आता या महाजनची मजा सांगतो. आंधळे गीते जे प्रकरण आहे, तो आंधळे मारला गेला आणि त्याच्यामध्ये वाल्मिक अण्णा असं नाव लिहिलं आणि कराड नसल्यामुळे वाल्मिक कराडला अरेस्ट नाही केली तीनशे सातमध्ये. ते करणारा कोण होता? महाजन नावाचा इन्स्पेक्टर. आता तो कोण आहे? तो त्या प्रकरणातला पण इन्स्पेक्टर आहे. कुठल्या? आत्ता या संतोष देशमुख प्रकरणातला. म्हणजे कसं फिरतंय पोलीस प्रशासन बीडमध्ये, याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे हा महाजन. महाजन आणि पाटील नावाचे दोन आहेत जे त्या आंधळे मुंडे आंधळे गीते प्रकरणात आहेत. त्या आंधळे गीते प्रकरणातला महाजन आणि पटेल आता ह्याच्यात सुद्धा आहेत संतोष देशमुख प्रकरणात, अशोक सोनवणे आणि संतोष देशमुख. म्हणजे हे जरूर राजकीय हे आहे, पण ह्याच्यात माणुसकी सुद्धा आहे की नाही? अरे तुम्ही हे एखाद्याला गोळ्या घालून मारलं तर राग समजू शकतो, पण जेव्हा तुम्ही एखाद्या माणसाला तीन तास विकृत पद्धतीने मारता त्याला काय काय म्हणाय म्हणजे काय म्हणायचं त्याला? राग म्हणायचं तुमच्या मनातला? ह्याला फक्त तुम्हाला सिरियल किलर. म्हणजे मला हे सगळं बघितल्यानंतर कालपासनं रामन राघवची आठवण येते की त्यांनी कशी दहशत पसरवली होती की मुंबईत फुटपाथवर झोपडंच बंद करून टाकलं बोलतं. तो रातनं कुठे याचा एक दगड उचलायचा आणि डोक्यात घालून द्यायचा आणि गायब. कित्येक महिने मुंबईत रस्त्यावर झोपायची नाहीत माणसं. आज तशी परिस्थिती आहे. सुरेश धस काल बोलले, तुमच्या म्हणजे लोकांनी ते हे नाही केलंय की कुठल्याही महिलेकडे तिरक्या म्हणजे नजरेने बघितलं की गेली ती महिला गायब. हे सुरेश धस बोलतात हे किती गंभीर आहे, किती गंभीर आहे. आणि त्याच्यानंतर आज सकाळपासून जे काही मला फोन आलेत आणि त्याच्यातनं लोक जे सांगतायत, काही काही जणांनी तर त्यांच्यावर घडलेला अन्याय वाचून दाखवला पाडा. आज मला पहिला फोन पावणे पाच वाजता आलाय सकाळी, म्हणजे पहाट झाल्या झाल्या तिथनं घरातनं फोन सुरू केले लोकांनी की आमच्यावर असं झालं, आमच्यावर. सर्वात आश्चर्य म्हणजे maharashtra ला हे कळलं पाहिजे की वाल्मिक कराडच्या नावावरती अनेक एफ आय आर आहेत, म्हणजे त्यांनी एफ आय आर केलेत लोकांवरती.
जेव्हा मी चौकशी केली तेव्हा कळलं की तो एफ आय आर करायला जात नाही, तो फक्त फोन करतो, पोलीस येतात, त्याची सही घेतात आणि एफ आय आर होऊन जातो. म्हणजे इतकं भयंकर राजकीय क्रिमिनलायझेशन ऑफ politics मला वाटतं देशातल्या कुठल्याही प्रदेशात नसेल. म्हणजे
तातडीने कारवाई होईल.
आता एक संवेदनशील मुख्यमंत्री ज्यांनी पहिल्या भाषणात महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलण्याचा आशा दाखवली, ते स्वतः म्हणाले की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जर काय झालं असेल तर संवाद तुटलेला आहे. हा संवाद जर पुनर्स्थापित करायचा आहे, पण संवाद तुमचा आणि आमचा तुटला नाही आहे, संवाद जनतेचाही तुटलेला आहे. तर असे प्रकार घडत असतील तर संवाद जनतेचाही तुटलेला आहे. तीनशे तीनशे ट्रक अवैधरित्या दिवसभरात चालवले जातात. कलेक्टर काय करतो? काही करत नाही, कारण का कलेक्टरची नेमणूकच पालकमंत्र्याच्या सांगण्यावरनं झालेली असते. काय करणार आहे कलेक्टर? पालकमंत्र्यांनी सांगितलं तर तुम्ही एका मिनिटात कलेक्टरची ट्रान्सफर करणार. प्रशासकीय अधिकारी आपली बदली वाचवण्यासाठी हे सगळं करायला मदत करतो. मला मी एवढा मोठा नेता नाही हो, गोपीनाथ मुंडे आणि भुजबळ यांच्या चर्चेतला मी काय मान नेता आहे का? माझं एक स्वतःचं ओपिनियन असतं आणि I am happy today in Maharashtra की माझ्या स्वतःच्या या मताला मी बाजूला न ठेवल्यामुळे मी कालचं भाषण करू शकलो. मणियार चाचाला जेव्हा जे ट्रेनमध्ये मारला तो अनेकांनी मला सांगितलं की तुम्ही ज्यांच्यावर आरोप म्हणजे तुम्ही ज्यांना आरोपी करतात त्याच्यातला एक पोरगा वंजारी आहे. मी म्हटलं नाही, मणियार चाचा माझा बाप असता, बापाच्या वयाचा आहे आणि त्याच्या जागी जर माझा बाप असता त्याला जर कोणी वाचलं वाच मारलं असतं तर मी काय केलं असतं? ती भूमिका माझी आहे. हे गोष्ट खरी आहे की सामुदायिकरित्या आमच्याकडे ठरवलं जायचं. शंभर टक्के आमच्याकडे निर्णय घेताना मी जेवढे वर्ष पवारसाहेबांना ओळखतोय त्याच्यानंतर एक पाच एक वर्षांनी मी साधारण शहाऐंशी सालापासून साव पवारसाहेबांबरोबर गेलो, त्याच्या पा नंतर पाच वर्षांनी हे आले भुजबळ साहेब आले. त्याच्यानंतर भुजबळ साहेबांची चर्चा केल्याशिवाय महाराष्ट्रातला एकही राजकीय निर्णय झालेला नाही.
हा पण निर्णय झाला होता, हा जो परत घ्यायचा.
हो, होय. आणि ह्या सगळ्या जी मीटिंग्स व्हायच्या पवारसाहेबांच्या सिल्वर ओकला किंवा यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये, त्याच्यातले पहिले सात आठ नेते जे असायचे त्याच्यात शंभर टक्के पहिले दोन नावं तर भुजबळांची असायचीच. पहिला शपथविधी भुजबळ साहेबांचाच झाला ना. हे दोन हजार एकोणीसमध्ये पहिले जे दोन शपथविधी झाले त्याच्यातला एक भुजबळ साहेबांचा होता. पहिले प्रदेशाध्यक्ष भुजबळ होते, पहिले उपमुख्यमंत्री भुजबळ साहेब होते. भुजबळ साहेबांवर जेव्हा जेव्हा आरोप झाले तेव्हा तेव्हा भुज स्वतः पवार साहेबांनी येऊन त्याचं स्पष्टीकरण दिलं, त्यांच्या बाजूने उभे राहिले. त्यांच्या घरावर विरोधी पक्षनेते म्हणून हल्ला झाला, पहिल्यांदा त्यांच्या घरी पोचले पवार साहेब. पंच्या पंच्याण्णवला पराभव झाल्यानंतर हिरमुसलेले भुजबळ जेव्हा नाशिकला जाऊन बसले तेव्हा त्यांना परत एकदा मुख्य प्रवाहात आणण्याचं काम देखील पवार साहेबांनीच केलं विधान परिषदेमध्ये त्यांना आणून.